नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही पाहू शकता देवीचे दागिने आणि कडकण्या किती पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि खूप छान आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत त्या. तर तुम्ही पाहू शकता. तर ह्या कडकण्या मी कशा केल्या चला आपण पाहूया. तर या कडकण्या मी फक्त रवा वापरून केलेल्या आहेत, मैदा अजिबात वापरलेला नाही आहे. तर इथे ना मी 1 वाटी रवा, बारीक रवा असतो का तो रवा चाळून घेतलेला आहे. तर चाळणी वाटे, तर हा बारीक रवा आहे, तर एक बारीक चाळणीनं चाळून घेतलेला आहे. आता या 1 वाटी रव्याला ना चिमूटभर मीठ टाकणार आहे आणि ही ना पिठी साखर आहे. तर अर्धी वाटी रवा असेल तर मी 1 चमचाच पिठी साखर टाकत असते. आता ही 1 वाटी आहे रवा म्हणून मी 2 चमचे पिठी साखर टाकणार आहे. आता तुमच्यात जर जास्त गोड आवडत असेल ना कडकण्या तर तुम्ही एखादा चमचा वाढवू शकता, 1 चमचा वाढवा आणखीन फक्त. पण जास्त जर टाकली ना साखर त्याच्यात तर आपल्या ह्या कडकण्या करताना जे पीठ मळलेलं असतं ना त्याला चिकट होतं ते आणि लाटता येत नाही, असं आकडल्यावानी होती कडाकणी लाटताना नंतर. मग जास्त गोड आवडत असेल तर 3 चमचे घ्या पिठी साखर एवढ्या 1 वाटी रव्याला, नाहीतर मग जास्त गोड आवडत नसेल तरी 2 चमचे घेतलं तरी चालतंय. म्हणजे 2 चमचे घेतलं म्हणजे व्यवस्थित लाटता येतात, नाहीतर ते पाणी सुटल्याने होतं आपल्या पिठाला नंतर साखरेमुळं. तर आता मीठ आणि साखर टाकलं, पिठी साखर टाकल्या, चांगलं मिक्स केलं आणि आपलं पाणी टाकून मळते. तर आता 1 वाटी रव्याला ना मला पाव वाटी पाणी लागलं बरोबर. 1 वाटी रवा, पाव वाटी पाणी, 2 चमचे पिठी साखर आणि चिमूटभर मीठ. तर साहित्य एवढं लागलं. आता हे चांगलं ह्याला चुरून असं याचा गोळा करून घेते आणि ह्याला ना झाकून ठेवायचं, म्हणजे आपला रवा आहे ना पाण्यात भिजावा चांगला, म्हणून एक ते 1.5 तास झाकून ठेवायचं. मी 1.5 तास त्याला झाकून ठेवते आता व्यवस्थित मळून. आणि असं उघडं जर ठेवलं तर ते पाणी सुकल्याने कोरडं कोरडं होतं, म्हणून त्याच्यावर झाकण टाकायचं काहीतरी, नाही तर ओला कपडा जरी टाकला तरी चालेल, पण ओल्या कपड्यापेक्षा झाकण टाकलेलं चांगलं, म्हणजे हवा जाणार नाही कुठून. तर व्यवस्थित मळून घेते. तर काही काही ठिकाणी मैद्याच्या करतात, काही काही ठिकाणी गव्हाच्या पिठाच्या करतात आणि काही काही ठिकाणी रव्याच्या करतात. आमच्या इकडे रव्याच्याच कडकण्या केल्या जातात. सासूबाई अशाच करायच्या म्हणून मी पण अशाच करते. तर आता याच्यावर झाकण टाकते आणि 1-1.5 तासाने आता तुम्हाला दाखवते. तर बरोबर 1.5 तास झाले. आता 1.5 तासाने तुम्ही पाहू शकता आपलं पीठ चांगलं भिजलं आहे. पण ते हे आता अशा जरी कडकण्या लाटल्या तरी होतात, पण अशा चिरण्यावरण्या गेल्याने होतात. आपण रव्याच्या केल्यात ना त्यामुळे, मैद्याच्या असल्या तर काही आवश्यकता भासत नाही त्याला मिक्सरवर काढायची, पण हे रव्याच्या असल्यामुळे आता याचं पीठ ना आपण करंजीचं पीठ कसं मिक्सरवर फिरवून घेतो तसं ह्याला छोटे छोटे तुकडे करून याचे आणि फक्त थोड्या वेळच फिरवायचं, जास्त वर फिरवलं ना ते जास्त मग परत चिकट होतं पीठ, लाटता यायचं नाही. उगाच चालू बंद करायचं थोडंसं.
तर तुम्ही पाहू शकता मी त्याला हे सुद्धा पहिल्यांदा माझं जरा चिकटच झालं. आता दुसरं जरा कमी काढते म्हणजे दोन्ही मिक्स एक होईल व्यवस्थित. एक 10 सेकंद फक्त, जास्तसुद्धा नाही फिरवायचं त्याला. तर मी आता मिक्सर वाटं फिरवून घेतले आणि याला चांगलं चोळून घेते. असं मळून चांगलं घेते त्याला मिक्सर वाटं फिरवल्यामुळं. आणि आता आपण लाटायला एक छोटीशी गोळी काढून घेतली त्यातली. आणि आता सुरुवातीला ना तसंच लाटता येते का आपण पाहूया. जर चिटकायला लागलं तर आपण त्याला मैदा लावू. आणि काही काही वेळेस ना पीठ व्यवस्थित भिजलं गेलं ना तर मग काय लावावं लागत नाही. पण समजा मिक्सरवर माझं जरा थोडंसं जास्त वेळ फिरवण्यात आलं त्याच्यामुळे थोडं चिकट झालं होतं, त्याच्यामुळे चिटकायले. मग मी आता हे डबल मोडते आणि डबल ह्याला मैदा उगं थोडासा मैदा घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही मैदा पिठीला नंतर. तर उगं बोट फिरवले आणि फिरवायचं अशा प्रकारे. आणि आता पातळ, एकदम पातळ होता होईल एवढी पातळ आपली कडाकणी लाटायची. जर जाड लाटली तर ती फुगती आणि मऊ पडती. मग कडाकणी ही कडकच असते, कुरुम कुरुम अशी छान लागते खायला. आणि कडक ती पातळच असते म्हणून एकदम पातळ लाटायची, छोटी एकदम छोटी गोळी घ्यायची. तर आपली कडाकणी लाटून झाली. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी एकच लाटली, नंतर सर्व लाटल्यास तळल्यास नंतर दाखवते. तर आता आपण देवीचे दागिने पण करून घेऊ. आता आमचे दाग आता काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी नाही. तर आता त्याची छोटीशी गोळी घेतली ना, अशी हाताच्या साह्याने ना आपण कोंबळी कशी वळतो तशी कोंबळी वळतात तसे त्याला गोल करून घेतलं, त्याचे वळून घेतलं ना त्याची आपण सुरुवातीला वेणी करू. तर वेणीला 3 पदर असतात म्हणून आपण त्याचे 3 पदर ना सुरुवातीला असे चिटकून घेतले ओले असतानाच, आणि त्याची वेणी घालून घेऊ. तर वेणी झाली. आता वेणीला कसं वळलं होतं ना आपण तसंच आता वळून घेतले आणि त्याचे तुकडे करून घेतले. आता आपण याचे जोडवे करू. तर 4 जोडवे असतात, एक दोन दोन असे 4 जोडवे करायची. आणि आता जोडव्याला वेणीला जसं वळलं ना तसंच बांगड्या करण्यासाठी पण वळायचं, पण बांगड्याला ना मोठा करायचा गोल जरा, हा जोडव्याचा छोटा करतो आणि जोडवे 4 करायचे, बांगड्या 2च करायच्या.
आणि जरासं सुकलं थोडंसं ना तर चिटकत नाही, मग वाटलंस थोडंसं पाण्याचं बोट घ्यायचं. जास्त वेळ जर आपण वळून ठेवलं ना तर हवेने सुकतं, मग ते चिटकत नाही एकाला एक. मग त्यावेळेस पाण्याचं बोट घ्यायचं थोडंसं. आता बांगड्या पण आपण करून अशा चिटकून घेऊ. तर बांगड्या, जोडवे आणि वेणी झाली आता आपली. आता आरसा, फणी आणि मंगळसूत्र, करंडा ते राहिले आपलं. तर आपण आता आरसा करून घेऊ. तर आरसा करण्यासाठी सुरुवातीला गोल कडाकणी कशी आपण लाटतो तसे गोल लाटून घेऊ आणि नंतर त्याला उलटण्याच्या साहाय्याने असं त्याला चौकोनी करून घेऊ आपण कट करून. आता गोल लाटलेला आता आपण चौकोनी करू. आणि आरशाला कडं का साईड जसं असतात ना बाजू, तशा बाजू करून लावू त्याला आपण. तर ते आता जे काढले ना आपण कट करून त्याच्याच असं गोलाकार वळायचं आपण, वेणीला जसं वळलं होतं ना तसं. आणि ते चारी बाजूला त्याच्या लावायच्या त्याच्या बाजू म्हणून आरशाच्या. आणि ते लावताना असं दाबायचं बोटाच्या साह्याने, नाही तर तेलात सोडलं का नाही तर ते मग वेगळं वेगळं होतं तळताना, म्हणून असं दाबायचं त्याला बोटाच्या साह्याने, म्हणजे ते चिटकून बसतं ओलं आहे तोपर्यंतच, आणि मग तळताना ते निघत नाही साईडला. तर आपला आरसा झाला आहे. आता आपण आता फणी करून घेऊ. तर फणी करायला पण असं चौकोनी, मग आरशाला जसं केलं ना तसं चौकोनी केलं आणि फणी अशी चौकोनीच असल्याने असते ना आयताकृती म्हणून. आणि त्याला दातं असतात ना आपल्या फणीला, म्हणून असं उलटण्याच्या साह्याने ना कट करायचं असं ते, म्हणजे ते दातासारखं दिसावं आपल्या कंगव्याला फणीला जशी दातं असतात ना तसं दोन्ही साईडला मध्यभागी तसंच ठेवायचं ते. आपली फणी झाली, आरसा झाला, वेणी झाली आपली, जोडवी झाली, बांगड्या झाल्या. आता करंडा आणि गळ्यातलं डोरलं राहिलं देवीचं. आता सुरुवातीला आपण करंडा करू आता. तर तोपर्यंत म्हणलं तेल गरम करायला ठेवूया, करंडा आणि डोरलं करूस तर.
तर करंडा ना आपण कणकीचा दिवा कसा करतो मग तसं करायचं करंड्यासाठी असं गोलाकार, आणि त्याचं झाकण वेगळंच करायचं वरी, आणि त्याला वरी ना असं जरा थोडंसं झाकणाला कसं वरच्या साईडला धरायला असतं तसं करायचं आणि त्याच्यावर झाकायचं. अशा प्रकारे झाला करंडा तयार. आता आपण डोरलं करू. तर डोरलं करताना आपण वेणीला कसं वळलं होतं तसं वळून घ्यायचं ते आणि गोल करायचं आणि त्याला खालच्या साईडला डोरलं जसं असतं तसं छोटंसं असं डोरल्याच्या आकाराचं असं चिटकवायचं त्याला. एकदम सोपं आहे. माझं जरा जाड झालं हे, थोडं पातळ करायला पाहिजे होतं, पण जाऊ द्या म्हणलं, आणखीन राहिलेल्या कडकण्या पण लाटायच्या होत्या, वेळ लागेल म्हणून जाडच ठेवलं जरासं ते. आणि असं डोरलं जसं असं तसं आकार देऊन त्याला चिटकूया. तर आपले दागिने एक कडाकणी तर वरचं तुम्हाला दाखवण्यासाठी केली, आता राहिलेल्या परत करते आणि तळते. तर तुम्हाला आता तळून पण दाखवते. तर तळताना ना एकदम तेल कमी गरम ठेवायचं, जास्त पण कमी नाही. आता माझं जरा जास्त झालं तर तेल गरम म्हणून सुरुवातीची पहिली कडाकणी थोडीशी लाल झाली, तुम्ही पाहू शकता तेलाचं प्रमाण किती गरम झालं ते कळत नाही, म्हणून हे पहिली एक हे होणारच. जर थोडीशी लाल झाली, जे किंचितशी, जास्त पण नाही. मी गॅस ना बंद केला, म्हणलं नंतर चालू करायला गरम आहे तोपर्यंत आता त्यात दागिने तळून घेऊया. तर असं दाबायचं म्हणजे ते फुगत नाही, फुगलं की मग ते मऊ पडतं, फुगून द्यायचं नाही. आता आपण पातळ लाटलेलं आहे पण थोडंसं कधी होतंच जाड, मग ते फुगल्यावानी झालं की दाबायचं उलटण्याच्या साह्याने, म्हणजे ते फुगून वर येऊन मग परत ते लूज पडते ना आपली कडाकणी, मऊ होती फुगली की, मग त्याला फुगून द्यायचं नाही, फक्त असं दाबायचं म्हणजे ते फुगू नये म्हणून. आरसा फणी आपण घेतली तळून. मग अशाच प्रकारे बाकीची पण दागिने, वेणी, जोडवी ती पण सर्व तशीच तळून घेऊ. मी थोडा गॅस केल्यानंतर चालू बारीकच ठेवला, पण बारीकच गॅस ठेवायचा, नाहीतर जास्त पण जर थंड तेल असेल तर मग तेलकट होता, तेल धरल्याने मग आपल्याला कळतंच किती गरम आहे ते. असे फक्त बुडबुडे यावेत, जास्त गरम नसून तेल आणि जास्त थंड पण नसून. तर मग अशाच प्रकारे सर्व दागिने तळून घेतले. नंतर कडकण्या करून कडकण्या पण तळून घेतल्या. तर तेवढ्या एक वाटी रव्यामध्ये ना यातल्या 4-5 मुलांनी खाल्ल्या, तर एवढ्या कडकण्या झाल्या माझ्या. दागिने आणि कडकण्या एक वाटी रव्यामध्ये एवढ्या झाल्या, तुम्ही पाहू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र सर्व कडकण्या झाल्या. तर मी मोजल्या नाही त्या, जरा मला गडबड होती मग किती झाल्या ती, पण एवढ्या शेबं भरून झाल्या. त्यातल्या 4-5 फक्त खाण्यात आल्या, मुलाच्या करता करता त्यांनी खाल्ल्या. तर आणि ज्या आपल्याला बांधायच्या आहेत देवाला घटावर त्याला ना तळायच्या आधीच वेस पाडून घ्यायचं, म्हणजे नंतर ना आपल्याला बांधताना ओवताना त्रास होत नाही, म्हणून आधीच त्याला वेजं पाडूनच तळायच्या. तर कशा वाटल्या कडाकण्या ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा.